यार यार ये कितनी औसम है यार.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग लय म्हणजे तुफान, म्हणजे तुफान, एकदम भारी आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर आपला मित्र आहे सत्यम. सत्यमनी खास पोरींसाठी इम्प्रेस करण्यासाठी चिठ्ठ्या लिहिलेल्या आहेत एकदम भारी भारी. तर आपण बघूया कुठली पोरगी घेते आणि कुठली पोरगी देते काय. हा, तर चला <laughs> बघूया. चला आता जाऊन बघूया काय किती कुठल्या पोरीला देते, कुठल्या पोरीला नाही. काय भावाचं नशीब आहे काय नाही. आम्ही सगळेजण चाललोय. आपण भाई फुल असणार आहे, काय फुल असणार आहे, काय होते काय नाही. चला बघूया लवकर लवकर. जा दे, अरे लवकर दे. चालले बघतोय पोरगी कुठल्या पोरगीला देऊ कुठल्या पोरगीला नाही. बघूया जाऊन बघूया काय होतंय काय नाही. चाललाय तर खरं द्यायला. Let's go. काय होतंय काय नाही बघूया. हसली हसली भाई, आपला भाऊ वाचला काय कानाखाली त्याने वाचला. <laughs> खुश झालं रे सत्य मी तर बघ
बड़ा हरामी हो बेटा.
बघूया चला.
I am lost direction to काय वाचना भावा टॉप.
To you. चला यस बघूया. गेलाय तर खरं भाई आपला. अरे
तेरे बैग से मैंने ब्लश लिया.
प्यारी समझ गई.
एक दुःखाची खबर आहे, आपला भाऊ गेला द्यायला, पण काय झालं ते हसलीच नाही.
प्यारी समझ गई.
बघू काय लिहिलंय. हा तर चला आपण चाललाय भाऊ द्यायला.
समझ रहे हो?
काय
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
गेलाय घरात द्यायला, काय होते काय नाही बघू.
कौन कहां से आते हैं?
असं पण नाही. हसली. तर चला आता जाऊया बघून आपण इकडे जाऊया. आता बाजूला ग्राउंड आहे, ग्राउंड मध्ये जाऊन बघूया तिकडं. आता ग्राउंड मध्ये कुठल्या किती पोरींना देतोय काय नाही, काय किती चिट्ट्या लिहिल्यात काय आपल्याला काय माहित नाही.
फुल मजा येते, फुल मज्जा, फुल फिलिंग.
हा फुल मज्जेत, फुल पिले काय फुल मैफिल करतोय भावाने आपल्या. हे काय इकडे हे चालू आहे अजून पूर्ण प्लॅनिंग चालू आहे. हा हा काय आलं? हा खुर्ची बसली, खुर्ची बसली ना, खुर्ची बसलेली. चला चला खुर्ची बसलेली. हो गेला तिला द्यायला लेटर छोटास.
अरे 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 अरे, लय वाईट झालं भावासोबत. आता ग्राउंडवर जाऊन बघूया एकदम काय भारी. बघू काय
नाही नाही, मजा नाही भाऊ.
काय मजा ना. आपल्या भावाला कनेक्शन करायचंय, बघूया कसलं बघू होत.
अरे तांबडे
क्लिअरिटी दाखवतोय ते. अरे कुठं नाही काढत खरं तर, त्याला क्लिअरिटी दाखवतोय.
काय बोलती काम आहे आपल्या भावाला, बघू ऐकूया. हे काय बोलली, काय बोलली? हा हा काय बोलली? हा काय लिहिलं बघू?
This must be a museum because you are the work of art.
तुझ्यासाठी लिहिलंय. हा हे पगार घातलाय ना, चाललाय. कोण ओपन कर. चिठ्ठी वायाला गेली आपली. हे हा एकच वायाला गेली.
एकच गेले व्हायला चिठ्ठी बघता.
काय दुःख दुःख नाही एवढं. हा ब्लॉगलाच असते बाबा मग. अरे बघूया, रांगोळी काढलेली. चला आज जाऊन बघूया. आता आज जाऊन दुसऱ्या पोरींना देऊया. सॉरी बाबा. तर शेवटी घुमून फिरून आपलं काही झालं तरी गार्डन मध्ये आलो.
ए सुमित, तू मागे चल भाऊ, मेन व्हिडिओ एकाच केला इथं परत तर वाटला काय.
गार्डन मध्ये जाऊन बघूया आता कोणला देऊया कोणला नाही. हे आता कोणला द्यायचे? हा
पहिले तू सांगत जा, पहिले कॅमेरा चाललाय.
हा क्या सांगत जा काय दाखव.
थांब जरा, थांब जरा, श्वास घे. Sir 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 sir.
गेला भाऊ, आता बघू काय होतंय काय नाही. हो चिठ्ठी चिठ्ठी होऊन खुश झाली. काय होतंय? गेला गेला दिला गेला दिला गेला दिला गेला. बघू काय होतंय काय नाही. पंकज सर बाजूने गेले आमचं.
बसंती मेरी जान, I love you मेरी क्यूटी
बाई बाई फुल हसला.
जली ना.
तू तिकडेच का थांबलाय पण असा?
अरे पण तू गाणं लावणार आहे, व्हिडिओचा काही संबंध आहे?
काय होतं?
हा बघ कसं बघतोय बघ.
पूर्ण इग्नोर केलेला आहे. शी यार.
जली ना, तेरी बी जली ना.
फेक दिया चिठ्ठी तो.
तुला काय वाटतं, आपल्या भावाला आता शेवटची रिॲक्शन भेटेल?
आता एवढ्या भेटल्या, शेवटच्या रिॲक्शनला काय करायचं?
हा ते पण आहे. चला बघूया आता कोणला देतोय कोणला नाही, बघत राहा.